नाही विचारला अधिकार आपुला. तुका म्हणे ज्ञानेश्वर पैकी करा. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, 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 तुकाराम. हरिभक्त परायण श्रावणी महाराज चिंचनेकर यांचं आपली कृपा माऊली पायी दिंडी सोहळा विटा भवानी माळ्यांच्या वतीनं दरवर्षी दिंडी जाते आणि पहिल्याच दिवसाचा आज वेजेगावचा मुक्काम आणि इथं कीर्तनाची सेवा करत असताना निसर्गाची थोडी कृपा झाली आणि त्याच्यामुळे आपल्याला थोडं कीर्तन थांबवावं लागलं. परत आपण थोडं कुठंतरी ज्याला वेळ मिळेल, ज्यावेळेस निसर्ग चांगला असेल त्यावेळेस आपण कीर्तन करूया, नाही तर पंढरपुरामध्ये आपल्या मठात हे करायचं तर आहे असतंच. तरी उद्या सकाळी सर्वांनी लवकर उठा, आंघोळी करा आणि 7:30च्या वेळेपर्यंत सर्वांनी उरकायचंय आणि दिंडीचं मार्गस्थ व्हायचंय. 7 वाजेपर्यंत उरका, 7:30ला बरोबर दिंडी निघेल. आणि आता थोडा पावसाचा जोर कमी झाल्यानंतर मग सर्वांनी भोजनाला बसायचंय आणि जर कुठं व्यवस्था असेल तर मग वारकऱ्यांना तिथं बसवा. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, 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 तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम. हर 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 हर.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती धर्मवीर संभाजी
महाराज की
जय. भवानी
जय शिवाजी.
हर हर
महादेव.
भैरवनाथाच्या नावानं.
जय भले.
नाव टाकायचं ना?